जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण चार ते पाच हजार क्रेटची झाली. बाजारभाव सातशे, साडेसातशे, आठशे, साडेआठशेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. सध्या थंडी खूप असल्यामुळे टोमॅटो तोडणी उशिरा होते, म्हणजे माल उशिरा लव पक्व होतो, त्याच्यामुळं टोमॅटोची आवक कमी जास्त होत असते. साधारण थंडी असल्यामुळे चार ते पाच दिवसानंतर टोमॅटोचा तोडा येतो. साऊ, मेघदूत, आर्यमान, एकशे आठ, विरांग या सगळ्याच व्हरायटीला बाजारभाव चांगल्या प्रकारे मिळतोय. प्रामुख्याने गावठी व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतात. सरासरी पाचशे रुपयापेक्षा अधिकचा बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याचं अर्थकारणाचा ताळमेळ निश्चित बसत असतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ ही सगळी मंडळी योग्य प्रकारे काळजी घेत असतात. शेतकरी बांधवांनो, बावीस किलोचं क्रेट भरून आणा, मालाचं सॉर्टिंग करा, जेणेकरून टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळेल. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. कुठली व्हरायटी घेऊन आली?
हां हां
कुठली व्हरायटी आणली?
विरांग.
विरांग.
हां,
काय भाव मागतायत?
सा साडेसहाशेपर्यंत मागितलं.
साडेसहाशेपर्यंत मागतात. इकडे किती वर्ष येतात?
आता यायला लागलो आहे.
अच्छा, आता यायला लागले.
हां, म्हणजे दोन चार चौथी वेळ आहे.
पहिल्यांदाच आले? चौथी वेळ. चला, काळजी घ्या, प्रवास सावकाश करा.
हो.
आपल्यासोबत घोलप साहेब आहेत. घोलप साहेब नमस्कार.
उलट बरं होते, रोज तुला बघतो आम्ही, त्याच्यामुळे फायदा उलट, तोटा नाही.
ठीक आहे, हरकत नाही, तुमची सूचना योग्य आहे. आता या ठिकाणी बघूया आपण टोमॅटो काय भाव खरेदी केली जातात. इथं आप्पा आहेत, बाकीचे पण व्यापारी आहेत. बघूया आता लिलाव काय भाव होतोय, काय भावाने विक्री होते. चला आप्पा, चला, साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय भाव मागताय?
साडेसात रुपये.
साडेसातशे.
पण शेतकऱ्याला अपेक्षा जादा असते ना.
बर, हो, पण मग ज्या भावाने मागितले त्या भावाने तरी घ्या ना.
नाही नाही, काय होतं, स- सकाळी पुढे आहे ना,
जिल्हा पलटून आलो, तालुके पलटून आलो आम्ही.
अच्छा
काय विकलंय काय नाही ते माहीत पाहिजे ना. त्याच्या आधी तिथं बाजार होतो.
अच्छा अच्छा. पण बाजार करतो कोण, चिठ्ठी कोण देतं?
चिठ्ठी काय आमचीच पोरं देतात, कोण द्यायचं?
मग आता काय त्यांची शेतकऱ्याची काय चूक आहे ना?
त्यांना शेतकरी तेव्हा देत नाही.
सावकाश करा, वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोहोचा, घरी आपले लोक वाट पाहत आहेत. धन्यवाद. आता अनेकदा सकाळी आपण टोमॅटो शेतकऱ्याचे घेताना शेतकऱ्याला चिठ्ठी देत नाही, फक्त मागतो. मग अशा वेळेला चिठ्ठी देणं गरजेचं आहे असं वाटत नाही?
चिठ्ठी सगळ्यांची घ्या, पण चिठ्ठी घेतल्यावर पाच मिनिटाच्या आत गाडी हलवावा, कारण की व्यापाऱ्याला पुढे मार्केट असतं, मॉलवाल्यांना दहा गाडी टच करायची असते.
हा, पाच पाच मिनिटं ठीक आहे ना साहेब? पाच मिनिटं पाच मिनिटं पाच मिनिटं भरपूर वेळ झाला,
हो,
तेच कारण आहे साहेब, आम्ही
बरोबर आहे की नाही?
यांची गाडी नाही काय हा.
चिठ्ठी नाही घेतली रात्री.
हा
तेच कारण आहे, आम्ही रात्री चिठ्ठी नाही घेतली.
गाडी
हा, मग चिट मग आता सांगा ना, व्यापाऱ्याची काय चूक आहे मग?
एक तासाने आलो
व्यापाऱ्याची चुकी नाही आणि आमची बी चुकी नाही.
नाही, काय होतं मग आपण मार्केटला बदनाम करू नये ना.
नाही, आशा असते, आशा पाहिजे असते.
नाही, मार्केटला नाव ठेवीत नाही.
आपण काय आपा
चार
मार्केटचं नाव एवढं मोठं झालं, आम्ही जिल्हा पलटून आलो नाही का आलो?
हो, तुमची काळजी घेणं मार्केटची जबाबदारी आहे, व्यापाऱ्यांची आहे.
मार्केटचं नाव मोठं आहे ना.
आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, परंतु निर्णय लवकर घ्या. अपेक्षा प्रत्येकाला असते.
हा,
शेवटी काय आहे, टोमॅटोला बाजारभाव सरासरी सातशे ते साडेआठशे पर्यंतचा मिळतोय. शेतकरी बांधवांनो, मालाची चांगली निवड करून आणा. वीस किलो क्रेट टोमॅटोमध्ये बसतील अशी काळजी घ्या. व्यापारी बांधवांनो, आपण सुद्धा टोमॅटो खरेदी करताना चिठ्ठी द्या, कोणाची फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या. दुवा घेत राहा. हा बळीराजा जगाचा पोशिंदा प्रचंड कष्ट करत असतो, काबाड कष्ट करतो, मुलांना उपाशी तापाशी ठेवतो, इथं टोमॅटो विक्री करायला आणतो, त्याचे चार पैसे अधिकचे व्हावेत अशी त्यांची अपेक्षा असते. नारायणगावचं टोमॅटो मार्केट निश्चित चांगलं आहे, महाराष्ट्रामध्ये परिचित आहे, त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यातील टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला येतात. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करा, चांगली प्रतवारी करा का जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे पैसे होतील. इथे एखाद्या व्यापारी व्यापाऱ्याकडनं जर काही अडवणूक झाली, फसवणूक झाली तर इथे मार्केट कमिटीचं ऑफिस आहे, लेखी तक्रार करा. परंतु या ठिकाणचे व्यापारी, संचालक मंडळ, सभापती संजयराव काळे, शेतकरी बांधव हे सगळे चांगले आहेत आणि म्हणूनच नारायणगावचे टोमॅटो मार्केट निश्चित चांगले आहे. काही स्थानिक शेतकऱ्यांचं वारंवार म्हणणं असतं की बाबा अशा प्रकारच्या बातम्या केल्यामुळे स्थानिक टोमॅटोच्या बाजारभावावर परिणाम होतो, बाहेरचे शेतकरी जास्तीचे येतात. आता त्यांचं म्हणणं खरं खोटं माहीत नाही. लोकशाही आहे, खुली मार्केट आहे, कोणी कुठेही मालाची विक्री करत असतं. जो बाजारभाव आहे तो लोकांपुढे जाणं अपेक्षित आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची चांगली निवड करा, सॉर्टिंग चांगलं करून आणा. बावीस किलोचं क्रेट म्हणजे दोन किलो क्रेटचं वजन आणि वीस किलो टोमॅटो घेऊन या. बाजारभाव हा टिकून राहील किंवा याच्यापेक्षा वाढेल. शेवटी नाशवंत माल आहे, बाजारभावाची कोणी हमी देऊ शकत नाही. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, हीच अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.